Dnyaneshwari अध्याय पंधरावा ओवी तीनशे. जैसा अग्नीचा डोंगरू नेघे कोणी बीज अंकुरू, तैसा मनी जया विकारू उदैजेना. जैसा काढिलिया मंदराचळू राहे क्षीराब्धी निश्चळू, तैसा नुठी जया सळू कामोर्मीचा. चंद्रमा कळी धाला न दिसे कोणे अंगी ओसावला, तेवी अपेक्षेचा अवखळा न पडे जया. हे किती बोलू असांगडे जेवी परमाणु नुरे वायू पुढे, तैसे विषयांचे नावडे नावची जया. एव जे जे कोणी ऐसे केले ज्ञानाग्नी हुताशे, ते तेथ मिळती जैसे हेमी हेम. तेथ म्हणिजे कवने ठाई ऐसे ही पुससे काही, तरी ते पद गा नाही वेचू जया. दृश्यपणे देखिजे का ज्ञेयत्वे जाणिजे, आमुके ऐसे म्हणिजे ते जे नव्हे. पै दीपाचिया बंबाळी का चंद्र हन जे उजळी, हे काय बोलो अंशुमाळी प्रकाशिजे. ते आघवेची दिसणे जयाचे कान देखणे, विश्व भासतसे जेणे लपालेनी. जैसे सिंपी पण हरपे तव तव खरे होय रूपे, का दोरी लोपता सापे फार होईजे. तैसी चंद्र सूर्यादी थोरे इये तेजे जिये फारे, तिये जयाचेनि आधारे प्रकाशती. ते वस्तू की तेजोरासी सर्व भूतात्मक सरिसी, चंद्र सूर्याच्या मानसी प्रकाशजे. म्हणोनी चंद्र सूर्य कडवसा पडती वस्तूच्या प्रकाशा, या लागी तेजसे तेज ते तेजसा ते वस्तूचे अंग. आणि जयाच्या प्रकाशी जग हरपे चंद्रार्केसी, सचंद्र नक्षत्रे जैसी दिनोदयी. ना तरी प्रबोधलिया वेळे ते स्वप्नींची डिंडिमा मावळे, का नुरेची सांजवेळे मृगतृष्णिका. तैसा जिये वस्तूच्या ठाई कोण्हीच का आभासू नाही, ते माझे निजधाम पाही पाटाचे गा. पुढती जे तेथ गेले ते न घेतीच मागवती पाऊले, महादधी कामिनले स्रोत जैसे. का लवणाची कुंजरी सुधलिया लवण सागरी, होयची ना माघारी परती जैसी. नाना गेलिया अंतराळा न येतीची वह्नी ज्वाळा, नाही तप्त लोहोनी जळा निघणे जेवी.
तेवी मजसी एकवट जे जाले ज्ञाने चोखट तया पुनरावृत्तीची वाट मोडली गा. तेथ प्रज्ञा पृथ्वीचा राओ पार्थू म्हणे जीजी पसाओ परी विनंती एक की देवो चित्त देतू. तरी देवेशी स्वयं एक होती मग मागवते जे न येती ते देवेशी भिन्न आथी की अभिन्न जी. जरी भिन्नची अनादि सिद्ध तरी न येती हे असंबद्ध जे फुला गेले षटपद ते फुलेची होती पा. पै लक्षाहुनी अनारिसे बाण लक्षी शिवोनी जैसे मागुते पडती तैसे येतीची ते. ना तरी तूची ते स्वभावे तरी कोणे कोणासी मिळावे आपणयासी आपण रूपावे शस्त्रे केवी. म्हणोनी तुजसी अभिन्ना जीवा तुझा संयोग वियोगू देवा नये बोलो अवयवा शरीरेसी. आणि जे सदा वेगळे तुजसी तया मिळणी नाही कोणे दिवसी मा येती न येती हे कायसी वायू बुद्धी. तरी कोण गा तू तुंते पावोनी न येती माघवते हे विश्वतोमुखा माते बुझावी जी. इये आक्षेपी अर्जुनाचा तो शिरोमणी सर्वज्ञांचा तोषला बोध शिष्याचा देखोनिया. मग म्हणे गा महामती माते पावोनी न येती पुढती ते भिन्नाभिन्न रीती आहाती दोन्ही. जे विवेके खोले पाहिजे तरी मी तेची ते सहजे ना आहाच वहाच तरी दुजे ऐसे ही गमती. जैसे पाणियावरी वेगळे किंबहुना आत्मा. जैसे पाणियावरी वेगळे तळपता दिसती कल्लोळ एरवी तरी निखिळ पाणीची ते. का सुवर्णाहुनी आणे लेणी गमती भिन्ने मग पाहिजे तव सोने अवघेची ते. तैसे ज्ञानी ज्ञानाचिये दिठी मजसी अभिन्नची ते किरीटी एर भिन्नपण ते उठी अज्ञानास्तव. आणि साचो कारेनी वस्तू विचारे कैचे मज एकाशी दुसरे जे भिन्नाभिन्न व्यवहारे उमसी जेल. अघवेची आकाश सुनी पोटी बिंबची जे आते खोटी ते बिंब प्रतिबिंबके उठी के रश्मी शिरे. का कल्पांतीचिया पानिया काय ओत भरती भरिती धनंजया म्हणोनि कैचे अंश अविक्रिया एका मज. परी ओघाचेनि मेळे पाणी उजू परी वाकुडे जाले रवी दुजेपण आले तोय बंगे. व्योम चोफळे की वाटोळे हे ऐसे कायसियाही मिळे परी घटमटी वेटाळे तैसे ही अथी. हा गा निद्रेचेनि आधारे काय एकलेनि जग भरे स्वप्नीचेनि जे अवतरे रायपणे. कामिनलेनि किडाळे वाणी भेदासी ए सोळे तैसा स्वमाये वेटाळे शुद्ध जेमी. ते अज्ञान एक रूढे तेणे कोहं विकल्पाचे मांडे मग विवरुनी कीजे पुढे देहो मी असे. ऐसे शरीराची एवढे जे आत्मज्ञान वेगळे पडे ते माझा अंशु आवडे थोडेपणे. समुद्र का वायुवशे तरंगाकार उल्हसे तो समुद्रांशु ऐसा दिसे सानिवा जेवी. तेवी जडा ते जीवविता देह अहं अहंता उपजविता मी जीव गमे पंडुसुता जीवलोकी. पै जीवाचिया बोधा गोचरू जो हा धांदा तो जीवलोक शब्दा अभिप्राओ. आगा उपजने निमने हे साचेची जे गा मानणे तो जीवलोकू मी म्हणे संसारू हन. एवंविध जीवलोकी तू ऐसा अवलोकी जैसा चुद्रुका उदकी उदकातीत. पै काश्मीराचा रवा कुंकुमावरी पांडवा आणिका गमे लोहिवा तो तरी नव्हे. तैसे अनादिपण न मोडे माझे अक्रियत्व न खंडे परी कर्ता भोक्ता ऐसे आवडे ते जाणगा भ्रांती. किंबहुना आत्मा चोखटू होऊनी प्रकृतीसी एकवटू बांधे प्रकृती धर्माचा पाटू अपनपया. पै मनादी साही इंद्रिये श्रोत्रादी प्रकृती कार्ये तिये माझी म्हणोनी होये व्यापारारूढ. जैसे स्वप्नी परिव्राजे आपणपया आपण कुटुंब होईजे मग तयाचेनि धाविजे मोहे सैरा. तैसा आपलिया विस्मृती आत्मा आपणची प्रकृती सारिखा गमोनी पुढती तियेसीची भजे. मनाच्या रथी वळघे श्रवणाच्या द्वारे निघे मग शब्दाचिया रिघे राना माझी. तोची प्रकृतीचा वाघोरा त्वचेचिया मोहरा आणि स्पर्शाचिया घोरा वना जाय.
कोणे एके अवसरी रिघोनी नेत्राच्या द्वारी मग रूपाच्या डोंगरी सैरा हिंडे. का रसनेचिया वाटा निघोनी गा सुभटा रसाचा दरकुटा भरोची लागे. ना तरी येणेची घ्राणे जे देहांशु करी निघणे मग गंधाची दारुणे आडवे लंघी. ऐसेनि देहेंद्रिये नायके धरुनी मने जवळिके भोगिजते शब्दादिके विषय भर. परी कर्ता भोक्ता ऐसे हे जीवाचे तेची दिसे जे शरीरी का पैसे एकाधिये. जैसा आथिला आणि विलासिया तेची वळखो ये धनंजया जे राजसेव्या ठाव ठाया वस्तीसी ये. तैसा अहं कर्तृत्वाचा वाढू का विषयेंद्रियाचा धुमाडू हा जाणीजे ते निवाडू जे देह पाविजे. अथवा शरीरा ते सांडी तरी इंद्रियाचे तांडी आपणयासवे काढी घेऊनी जाये. जैसा अपमानिला अतिथी न ने सुकृताची संपत्ती का सा खडियाचा गती सुतंतू. नाना मावळतेनी तपणे नेईजे ती लोकांची दर्शने हे असो द्रुती पवने नेईजे जैसी. तेवी मनःषष्ठायया इंद्रिया ते धनंजया देह राजू न देहा पासून गेला. मग येथ अथवा स्वर्गी जेथ जे देह अपंगी तेथ तैसेची पुढती पांगी मनादिक. जैसा मालवलिया दिवा प्रभेशी जाय पांडवा मग उचळ उजळिजे तेथ तेधवा तैसाची फाके. तरी ऐसे सिया राहाटी अविवेकियांचे दिठी केतुले हे किरीटी गमेची गा. जे आत्मा देहासी आला आणि विषयो येणेची भोगिला अथवा देहोनी गेला हे साचेची मानिता. एरवी येणे आणि जाणे का करणे हन भोगणे हे प्रकृतीचे तेने मानिले. परी देहाचे मोटके उभे आणि चेतना तेथ उपलभे तिथे चळवळेचे निलोभे आली म्हणती. तैसेची तया संगती इंद्रिये आपुलाल्या अर्थी वर्तती तया नाव सुभद्रापती भोगणे जया.
पाठी भोग क्षीण अपैसे देह गेलिया ते न दिसे तेथे गेला गेला ऐसे बोभाती गा. पै रुखू डोलतू देखावा तरी वारा वाजतू मानावा रुख नसे तेथे पांडवा नाही तो गा. का आरिसा समोर ठेविजे आणि आपणपे तेथ देखिजे तरी तेथ तेधवांची जाले मानिजे काय आधी नाही. का परता केलिया आरिसा लोपू झाला तया आभासा तरी आपणपे नाही ऐसा निश्चयो करावा. शब्द तरी आकाशाचा परी कपाळी पिटे मेघाचा का चंद्री वेगू अभ्राचा आरोपीजे. तैसे होईजे जाईजे देहे ते आत्मसत्ते अविक्रिये निष्ठंकिती गा मोहे आंधळे ते. हेथ आत्मा आत्मयाच्या ठायी देखिजे देहींचा धर्मू देही ऐसे देखणे ते पाही आन आहाती. ज्ञाने का जयाचे डोळे देखोनी न राहती देहीचे खोळे सूर्यरश्मी आणि याळे ग्रीष्मी जैसे. तैसे विवेकाचेनि पैसे जयांची स्फूर्ती स्वरूपी बैसे ते ज्ञानिये देखती ऐसे आत्मया ते. जैसे तारांगणी भरले गगन समुद्री बिंबले परी ते तुटोनी नाही पडले ऐसे निवडे. गगन गगनीची आहे हे आभासे ते वाये तैसा आत्मा देखती देहे गवसिलाही. खळाळाच्या लगबगी फेडोनी खळाळाच्या भागी देखिजे चंद्रिका का उगी चंद्री जेवी. का नाडरची भरे शोषे सूर्यू तो जैसा तैसाची असे देह होता जाता तैसे देखती माते. घटू मटू घडले तेची पाठी मोडले परी आकाश ते संचले असतची असे. तैसे अखंडे आत्मसत्ते अज्ञान दृष्टी कल्पिते हे देहेची होते जाते जाणती पुढे. चैतन्य चढे ना ओहोटे चेष्टवी ना चेष्टे ऐसे आत्मज्ञाने चोखटे जाणती ते. ज्ञानही अपेते होईल प्रज्ञा परमाणु ही उगाना घेईल सकळ शास्त्रांचे येईल सर्वस्व होता. परी ते व्युत्पत्ती ऐसी जरी विरक्ती न रिगे मानसी तरी सर्वात्मका मजसी नव्हेची भेटी. पै तोंड भरो का विचारा आणि अंतःकरणी विषयासी थारा तरी नातुंडे धनुर्धरा त्रिशुद्धी मी.
हा गा ओसन तयाच्या ग्रंथी काही तुटती संसार गुंती की परिवसिलिया पोथी वाचिली होय. नाना बांधोनिया डोळे घ्राणी लाविजती मुक्ताफळे तरी तयांचे काय कळे मोलमान. तैसा चित्ती अहंते ठावो आणि जिभे सकळ शास्त्रांचा सरावो ऐसे निकोडी एक जन्म जावो परी न पाविजे माते. जो एकमिका समस्ती व्यापको असे भूतजाती ऐकतिये व्याप्ती रूप करू. तरी सूर्यासकट आघवी हे विश्वरचना जे दावी ते दीप्ती माझी जाणावी अद्यंती आहे. जल शोषून गेलिया सविता ओलांश पुरवितसे जे माघवता ते चंद्री पंडुसुता ज्योत्स्ना माझी. आणि दहन पाचन सिद्धी करीतसे जे निरवधी ते हुतासी तेजोवृद्धी माझीची गा.